युवा नेते अमोल चव्हाण यांना मी विनंती करतो की दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व विचारवंत तसेच वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर यांचं बी इथं आगमन झालेलं आहे. माझ्या माय बापा हो, आतापर्यंत आपण बरेचसे इलेक्शन बघितले असतील किंवा आतापर्यंत आपण बरेचशा सभा वगैरे बघितल्या असतात, परंतु सभेमध्ये बोलवताना ज्या लोकांना बोलवलं जातं त्यांना गाड्यानी त्यांना भाड्याने गाडी गाडी बनवून गाडी पाठवून त्यांना बोलवलं जातं. परंतु मी म्हणतो महाराष्ट्रातलीच नव्हे तर भारत देशातली अशी पहिली इलेक्शन असेल जिथं संपूर्ण जे लोक आलेले आहेत यांनी स्वतःच्या खर्चातून इथं आलेले लोक आहेत. माझ्या माय बापा हो, हा जनसागर जो आहे हा जनसागर मला वाटतं की शंभर टक्के प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर यांना विधान भवनामध्ये पाठवू म्हणून. त्याचबरोबर अजून तुम्हाला एक गोष्ट सांगतोय बघा, असा आतापर्यंत एक सुद्धा नेता तयार झाला नसाल किंवा असा एक सुद्धा आतापर्यंत एखादी इलेक्शन झाली नसाल ज्याच्यामध्ये दारू वाटली जात नाही किंवा मटण दिलं जात नाहीये, परंतु आमच्या ताईच्या वचननामामध्येच पहिला शब्द लिहिला किंवा पहिला वाक्य लिहिलाय, मी कोणत्याही लोकांना एक रुपयाची सुद्धा दारू पाजणार नाही म्हणून. माझ्या मायबापा हो, इथला जो युवा तरुण आहे या युवा तरुणाला एक वैचारिक लेवलचं नेतृत्व देण्याचं काम जे करताय ते आमच्या प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर करतायत. म्हणून गर्व आहे आम्हाला की आमच्या गेवराई तालुक्याचं नशीब हो, जवळजवळ या भारत देशाला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तर, परंतु या देशामधल्या ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत या लोकांना त्या समस्या सॉल्व्ह झाल्या नाहीत. परंतु प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर या ज्या मला असं वाटतंय की ताईंनी पहिल्यांदाच का नाही ताईंनी फॉर्म भरला असेल किंवा ताईंनी पहिल्यांदाच का या गेवराई तालुक्याला नेता म्हणून भेटल्या नसतील. माझ्या मायबापा हो, ताईंच्या विकास कामाची जर का मुद्दे बघितले, ताईंचा पुढचा जर का आपण पॉइंट ऑफ व्ह्यू बघितला तर मला खरंच वाटतं हे जे गेवराई तालुका आहे याचा नक्षा ताई बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तमाम गोर बंजारा जे आमचा बंजारा समाज आलेला आहे त्यांना पण आवाहन करतो, माझ्या मायबापा हो, थोडं शिक त्यांच्या त्यांना मी माझ्या माझ्या मनातून वेद माझ्या जे मनातल्या वेदना आहेत ते त्यांना सांगतो. जरा वेगळं वाटून घेऊ नका, थोडा आमच्यामध्ये पण बोलतो. आणि ज्या वेळेस असं कोणतीही सभा भरली जाते किंवा ज्या वेळेस असा कोणताही मेळावा भरला जातो त्यावेळेस आम्ही सगळे एकमेकांची हालचाल विचारून घेतो आणि विचारत असताना नेमकं कोणाचं काय चाललंय आणि काय नाही हे बघून घेत असतो. तर त्याच्यापासून सुरुवात करतो. पंचेरी पंचायत राजा भोजेरी सभा, आपण से लाख हम सव्वा लाख पचारू लाख न पचारू सव्वा लाख, बाहेर तो आनंदचा सगार तो कसाचा सगा बाईशे कसाचो काय गोरमाटी हो वात के दुचू तमने ना देनेर मायरा काढलो. आबेस्ता के जत्रा भी प्रस्थापित लोक सा ये फक्त आणि फक्त गोरमाटीरो वापरच करण लिदेच रे बा.
पच जसो ये पंच्याहत्तर वर्षे कंती गोरमाटीरो वापर करण लिदेचा जो यंदू बी आपण वीस तारखेन दखाळान द्यायचा. हम गोरमाटीचा, हम नायकी करेवाळे रावलाचा, हम नायकी करेवाळे रावलाचा. हम जर का एकनाथ चेत गे तर मारे नबी तयार आणि मरे नबी तयार. मारियाडी बाप भाई बहन सगळा सांगतो तो तमाम लोक देख रहे था की पंचाहत्तर वर्षे कंती अंदर बारीक बारीक वाते प्रश्न छुटे कोणतीर आणि बडे भूषानेरी वाते कच हम कार्य सम्राट साकच, हम हाय हाय करा चाकच. मारियाडी बाप भाई बहन सगळा सांगतो यंदूर कंती जर का यशे वाते विती किंवा यंदूर कंती जर का यशे वाते मळती तो हम सुद्धा काय कच एक विचारे आंधी तयार करताय. प्रियंका ताई शिवप्रसाद खेडकर येंदून काय कच उभो कोणी करते. मार याडी बाप भाई बहन सगळा संग होतो तमने ना शेंदुना जत्रा बी गोरमाटी जाओ तमने ना मा आते ती आवाहन कर छु आपल्याला काय बी योगो तरी चालताय रे बा. गोरमाटी एक आज जात छ जे काय कच एकला जर का शब्द दे दिनो तो वर करता व मरान चलताय पण वात पूर्ण करावले. मार याडी बाप भाई बहन सगळा संग होतो वर करता मग तमने केरो छु वाते जरा काय कच दुश्मनेरी छ वात जरा अंधारी वात छ करताय पेनारे काळेर माय याडी बेने बी केलागी रात अंधेरी ये दिवलो बाती जो पाणी र तोट छ पाणी जारी जकोली जो करताय याडी बेन केलागी. मार याडी बाप भाई बेन सगळा संग होतो बघा रात्र ही वैऱ्याची आहे, याच्यातून आपल्याला आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्याला काही बी जरी झालं हे आपल्याला सांगतील, हे आपल्याला हे आपल्याला फसवतील, म्हणतील तुमचे बी बरेचसे लोक उभे आहेत कस काय निवडून येणार. तर मी तुम्हाला सांगतो संपूर्ण गेवराई तालुक्यातील जो ओबीसी समाज आहे या समाजाचा पाठिंबा फक्त आणि फक्त प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर यांनाच आहे. आणि यांना पण सांगा, यांनी जरी सांगितलं आपल्याला की तुमच्या बी मताचं डिवायडेशन होतं, त्यांना बी सांगा तुमच्या बी मताचं डिवायडेशन होतं. होऊन द्या ना मग एकदाच, होऊन द्या ना मग काय होईल ते होईल एकदाच, है ना. परंतु तरी पण सांगतो वीस तारखेला गॅस टाकी या चिन्हाला, त्या चिन्हाचं बटन दाबून असा स्फोट करता, असा भडका उडवता की यांनी पण म्हणायला पाहिजे ओबीसी चौताळले रे. आणि माझ्या मायबापा हो, मी तुम्हाला सांगतो की खरंच प्रियंका ताईंना एक वेळेस आपण चान्स देऊन पाहूया. आताच ताई फक्त जास्त दिवस नाही झाले आमच्या गावाचे सरपंच म्हणून कार्यरत आहेत. जे लोकांनी सत्तर सत्तर वर्षामध्ये काम नाही केले ते ताईंनी फक्त आणि फक्त आठ महिन्यामध्ये काम करून दाखवले. तर त्याच्यामुळे इतकी कळकळीने आम्ही पण इथं आलो आहोत. आम्ही वैचारिक लोक आहोत, आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीये, परंतु मला ताईंचा खरंच त्यांची विचारधारा आवडली म्हणून आम्ही ताईच्या विचारधाराला जुटून एक या गेवराई तालुक्यामध्ये ओबीसीची क्रांती घडवून आणणार आहे.
एवढा बोलतो आणि मी माझ्या इथं दोन शब्द समावतो संपवतो. परंतु परंतु मार गोरमाटी भाई म्हणून एक केळोचा सेवा भाया एक वात कच, जाळजो चाळजो आणि पचच माजो. आंगड्या जाणो चाळो आणि पचच मानो. हे पंचाहत्तर वर्षे कंती तमार हमार प्रश्न खरो देन दिनेस काय. एक वात शेवट रखूचू, मतेरे माई मच्चा मतेरे माई मच्चा मतेरे माई ताकद, ताकतेरे माई राज, राजेरे माई साथ. आणि शेरो जड आणि मूळ जर का येणो तर मातोच मातो. माझ्या माय बापा हो, सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचं डोकं, आपलं डोकं, आपल्या डोक्यामध्ये कोणाचीही गोष्ट घुसायला नाही पाहिजे, इतकं डोकं ताकदीचं बनवून ठेवा. या लोकांना थांबा, या लोकांना सांगा की ही विचाराची आंधी तर थांबणार नाहीये जोपर्यंत आम्ही प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर यांना आम्ही आमदार बनवून ठेवा ब- बनवत नाही तोपर्यंत ही विचाराची आंधी थांबणार नाही. एवढे बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.